यस शहाजी सर.
हा सर, खूप छान वाटतं. आणि मी अ, अगोदर असं एवढं असं म्हणजे कुठल्या याच्यासाठी असं हे नव्हतं, असं मला कुठल्याच अट्रॅक्शन हे ऑनलाईन मी थोडंसं निगेटिव्ह विचार होता माझा याच्याबद्दल. पण अ, खरंच सर खूप छान वाटलं आणि खूप छान असं एक चांगलं आपण अ, एक आपल्या हातून अ, हे होत आहे, एक अ, आरोग्याचं समजा किंवा हे सगळ्यात महत्वाचं म्हणजे एक सध्याच्या याच्यामध्ये हेच आहे. बाकी तर सगळ्या गोष्टी पैसा हे हे गोष्टी मायने राखत म्हणजे हे करत नाही. तर खूप छान वाटलं. मी इथून पुढे या फॅमिलीचा पूर्ण एकदम अ, माझ्या याच्यानं मी पूर्ण माझ्या फॅमिलीसाठी मी पूर्ण हे करेल. आणि खूप छान वाटलं आजचा प्रोग्राम. आणि खास म्हणजे ह्याच्यासाठी आम्ही एवढं ड्युट्या इकडे हे करतो आणि खूप असं कधी कधी वाटतं कुठंतरी फसलो, पण हे जे रिस्पेक्ट पाहून एवढं जे बघितल्याच्या नंतर असं वाटतं की हा ठीक आहे, मी खूप चांगल्या ठिकाणी आहे. खूप भारी वाटलं. आणि मला असं वाटत होतं अजून प्रोग्राम, आता माझी रात्रभर नाईट ड्युटी आहे, मला असं वाटत होतं अजून प्रोग्राम चालला तर मग मी मला काय मी असं बघण्यासाठी खूप असं पॉझिटिव्ह एकदम असं हे होतं माझं मन. छान वाटलं सर.
येस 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 नक्कीच सर. आणि तुमची प्रतिक्रिया ऐकून आम्हालाही खूप भारी वाटतंय आणि तुम्ही ऑन ड्युटी आमच्यासोबत हा सगळा प्रोग्राम केलाय त्याबद्दल पुनश्च एकदा सर तुमचं अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. आणि आता तुम्ही ड्युटी करताय, देशाची सुरक्षा करताय, तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.
हा सर.
आणि अशाच पद्धतीने गोल्डन फिटनेस फॅमिली सोबत आम्ही देशाला, देशातील लोकांना फिट बनवण्याचं काम करतोय, परंतु तुम्ही देशातल्या लोकांना सुरक्षित ठेवण्याचं काम करताय, जे बाहेरचं आवरण आहे ते सांभाळताय, त्याबद्दल पुन्हा एकदा अभिनंदन सर.
नाही सर, ठीक ठीक, धन्यवाद.
येस. संगीता मॅडम, आपल्याला काय बोलायचे? हँड रेज केलाय.
सर, अम, मला बोलायचं भरपूर आहे, पण आता वेळ खूप झालेली आहे. पहिल्यांदा पहिल्यांदा माझा बंधू, माझा भाऊ, माझा ब्रदर मला साडेतीन तास लाईव्ह माझ्या समोर बसून अ, बघितल्यासारखं मी एवढं फील भारी करते आज माझ. आणि मी एका अ, फौजीची बहीण आहे. माझी आई प्रत्येक वेळेस माझा भाऊ जाताना रडते. आज मला एवढं असं भरून येतंय की या त्यांनी माझ्या म्हणजे माझ्या सांगण्यावरून या परिवाराला जॉईन केलंय. आणि अ, अक्षरशः ज्यावेळेस आपलं कोणीतरी अ, याच्यामध्ये ड्युटी करतं, किती संकटांना त्या त्यांना फेस करावं लागतं. माझ्या भावाचं मी सग म्हणजे बऱ्याच गोष्टी जवळून बघितल्यात सर. आणि आज आपण प्र पंधरा ऑगस्ट असेल, सव्वीस जानेवारी असेल, या दिवशी सगळं ज्यांनी ज्यांचं ज्यांचं देशासाठी बलिदान आहे अशा अशा अ, सगळ्या महान मानवांना आपण अ, आठवण आठवतोय. आणि अ, या फौजींना सुद्धा एवढं फील होतंय. आज माझ्या म्हणजे माझा भाऊ म्हणून नाही, पूर्ण बहिणीचे भाऊ असतील, कोणाचे मुलगा असेल, कोणाचे अ, म्हणजे हे असेल, तर त्यांना आज म्हणजे माझा एक भाऊ आज इथे जॉईन केलाय असं नाही, ऑल फौजी आता माझा भाऊ त्याचे मित्र पण अ, आपल्या परिवारासोबत जॉईन करून देईल हीच माझी अपेक्षा आहे सर. मला खूप भारी वाटतं त्यांनी एवढा कार्यक्रम, आणि मी कार्यक्रम पण बघत होते आणि बाजूला स्क्रीन करून त्याला पण बघत होते. मला वाटत होतं की माझा भाऊ माझ्यासोबतच आहे.
येस, तर नक्कीच गोल्डन फॅमिलीच्या माध्यमातून तुम्हाला लाईव्ह त्यांना पाहण्याचा चान्स आणि बराच कालावधी म्हणजे व्हिडिओ कॉलवरती वगैरे तुम्ही बोलत असाल परंतु
अक्षरशः एक एक दिवस अशी वेळ आलेली आहे सर की अ, त्याची ड्युटी छत्तीसगडला असताना अ, अतिरेकी अ, म्हणजे आतंकवाद्यांच्या समोरासमोर फायरिंग झालेली आहे. मी देवासमोर एवढीच प्रार्थना करते की माझ्या भावाला आणि सगळ्यांच्या भावांना सुखी ठेव, देशाची सेवा करायला. आणि अ, म्हणजे माझ्या माझ्यासाठी दुसरं काहीच महत्वाचं नाहीये. अ, म्हणजे पूर्ण आपण आपला परिवार तर आरोग्यासाठी काम करतेच, पण हा प्रोग्राम ठेवून एक एवढा आदर्श आणि म- त्यांना तर आता सगळं त्याच्या गो- हे बोललाय. मी त्याला म्हणत होते फॅमिली आमची जॉईन कर, खूप छान आहे. तो म्हणत होता आका माझ्याकडे वेळ नाहीये. पण आज त्यांनी त्याच्या मनातल्या गोष्टी बोलल्या सर, माझ मी भरून पावले. आणि मला खरंच कृष्णा सरांना खूप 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 धन्यवाद द्यायचे की आज मी माझ्या अं, म्हणजे मनातल्या गोष्टी मी इथं व्यक्त करते, लाईव्ह व्यक्त करते, ऑनलाईन व्यक्त करते. ऑनलाईन हे काय असतं आज मी सगळं म- प- बघितलं सर. साडेतीन तास माझ्या भावाला माझ्या नजरेसमोर बघितलं, मला सगळं भेटलं सर याच्यामध्ये.
येस, thank you. आणि तुम्हा दोघांनाही खूप साऱ्या शुभेच्छा. असंच आनंदी राहा, हसत राहा, खेळत राहा आणि निरोगी आयुष्य जगा. आणि त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा ड्युटीसाठी, त्याचबरोबर देशाची सुरक्षा करण्यासाठी आणि या गोल्डन फिटनेस फॅमिलीमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. आणि धन्यवाद अ, प्रिय प्रियंका मॅडम आपलं.